Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
काही तुम्हाला म्हटलं होतं, जेव्हा तिकडे कळलं कर्नाटकात की ते आमदार बदलणार आहे, कर्नाटकात मिटिंग झाली की आता आपलं काही खरं नाही, आता आपण जसे काम करायचो तसं आपल्याला हा नवीन जो कोण निवडून येईल तो काम करू देणार नाही. हे मी सांगत नाही, तिकडच्या वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे. हे जे वातावरण असतं ना, हे लोकप्रतिनिधीचं काम असतं. बोटीवर बसून मलाही सोपं होतं फोटो काढणं, पण ती त्यांच्या मनामध्ये ती भीती तयार कशी होईल? जेवढ्या बोटीची किंमत नाही ना तेवढ्या पेनल्टी लावल्या आम्ही. आता ते म्हणतात बोट कशाला घेऊ जेव्हा बोटीपेक्षा जास्त पेनल्टी आहे. हे कुठेतरी आपलं जे काय माहिती आहे, जे काय नॉलेज आहे ते वापरावं लागतं. ताकद म्हणजे काय ती दाखवावी लागते. नुसतं शोबाजी करून मच्छीमारांचे प्रश्न असे सोडवले जाणार नाहीत याची जाणीव मला झाली आणि म्हणून माझ्या सभागृहात पण पहिला प्रश्न मी मच्छीमारांसाठी उचलला. मला त्यांच्या व्यथा कळतात, पण त्याचा उपाय काय ह्याच्यावर मी जास्त लक्ष देतो. नुसतं त्यांच्याकडून बुके नको आहे मला, कुठेतरी फोटो नको आहे मला. म्हणून इथून पुढे हे जे काही मल्टी ट्रॉलर वगैरे बाहेरून येतात, माझ्याकडे काही अधिकाऱ्यांना, इकडच्या फिशरीज अधिकाऱ्यांना पण मी तेच सांगितलंय, तिकडच्या फिशरीज अधिकाऱ्यांना सांगा, नाही तर अजून महागात पडेल त्यांना. मी काय सोडणार नाही, कारण का माझे हात स्वच्छ आहे, मला काय कोणाशी घेणं देणं नाही. मच्छीमारांचा विषय जसा मी हाताळायचा विचार केलाय तसाच मी हाताळणार. फिशरीज डिपार्टमेंटला सांगितलंय, मॅरिटाईमला सांगितलंय, माझ्याकडे जर अशा काही परत परत बोटी आल्या मी काय परत जाऊ देणार नाही, आणि त्या परत गेल्या तर तुमच्या नोकरीवर येणार आहे सर, न पेनल्टी घेता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.